नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. शमशानभूमीच्या जागेवरून दोन गावात प्रचंड वाद झालाय. नांदेडच्या धर्माबाद तालुक्यातील मनूर आणि संगम या दोन गावात हा वाद झाला. मनूर गावात शमशानभूमीसाठी जागा नसल्याने जवळच असलेल्या संगम या गावात शमशानभूमीसाठी जागा निश्चित करण्यात आल्याची माहिती महसूल विभागाने दिली आहे. परंतु ही जागा मनूरच्या गावकऱ्यांना शमशानभूमीसाठी संगम गावचे गावकरी देण्यास तयार नाहीत. आज मनूर येथील एका व्यक्तीचे निधन झाले. त्या व्यक्तीचे अंत्यविधी करण्यासाठी मनूर गावकरी संगमच्या गायरान जमीन इकडे अंत्यविधी करण्यास जात असताना संगम गावच्या गावकऱ्यांनी तीव्र विरोध केला. यावेळी दोन्ही गावचे गावकरी आपापसात भिडले. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मागवण्यात आला. पोलीस बंदोबस्तात संगमच्या गायरान जमिनीवर अंत्यविधी पार पडला. परंतु महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच पोलीस अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने वाद मिटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान संगम या गावचे गावकरी संगम येथील गायरान जागा देण्यास तयार नाहीत. त्यामुळे अजून देखील या ठिकाणी प्रचंड तणाव असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. Bureau report, GK news, Dharmabad, Nanded.
Manur गावला स्वतःचं खाजगी जमीन नसल्यामुळे आपण संगम गावच्या शासकीय गायरान जमिनीवर तिथले स्मशानभूमी प्रपोज केलेली आहे. परंतु हा जो प्रस्ताव आहे स्मशानभूमी प्राप्त करून देण्याचा, तो इन प्रोसेस आहे. तो इन प्रोसेस असल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे त्याच्यात कायमस्वरूपी आणखीन आदेश प्राप्त झालेले नाहीत. ते आदेश प्राप्त होण्याच्या आधीच इथे अंत्यविधी करू नका म्हणून देखील आपण ग्रामपंचायतला कळवलेलं होतं. तरी ग्रामपंचायतनं देखील याला व्यवस्थित रिस्पॉन्स दिलेला दिसत नाही. आणि आज रोजी मनोर गावचे एक अंत्ययात्रा इथे आपण आलेली पाहत आहोत.
या अंत्ययात्रा इथं थांबवली होती त्या गावकऱ्यांनी.
Yes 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 yes.
समोरासमोर आले दोन्ही गाव.
हो, बरोबर.
काय भूमिका असणार प्रशासनाची?
पाहूयात आता, मान्य वरिष्ठांचे आम्ही मार्गदर्शन मागवलेत. वरिष्ठांचे मार्गदर्शन जसे येतील तसे आम्ही पुढे कारवाई करतो आता.
मनूरला स्मशानभूमी मिळणार.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.